नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपल्या सरशी स्वागत करत आहे. आज दिनांक 5 मार्च 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज फळांचे दरामध्ये आपल्याला बदल झालेले पाहायला मिळतात, तेही आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज फळांचे दर उच्चांकी काय पाहायला मिळतात. डाळिंबची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. तर आवक पाहिजे तशी चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 380 ते 400 रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी आज पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 120 ते 130 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः वाढलेले पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला 10 रुपयाची घसरण पाहायला मिळते. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला 10 रुपयाने कमी झालेले पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान मोठ्या मिडियम साईजमध्ये लिंबांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये देखील आपल्याला लिंबांचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. कोणची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक आहे. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला थोडीशी घसरण पाहायला मिळते. अंजीरची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये अंजीरची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला खरबूजच्या दरावरती आज पूर्ण पाहायला मिळतोय. तर क्वालिटी बरोबर आवक आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात.
कलिंगडची आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही साधारणतः आपल्याला 12 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून दराचे मध्ये स्थिरता पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक ही आपल्याला दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. याचा परिणाम आपल्याला दर जे आहे ते साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये. कलिंगडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 रुपयापासून ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये मोसंबीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही साधारणतः 42 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतोय. संत्रीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. संत्रीसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला संत्रीसाठी दर पाहायला मिळतात. चिकूची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. द्राक्षांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. द्राक्षांसाठी साधारणतः दर जे आहे ते 65 ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला द्राक्षांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार द्राक्षांचे दर जे आहेत ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 60 ते 65 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय.
वो सहा कॅरेट है ना?
पेरूची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला पेरूंचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पेरूच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा झालेली पाहायला मिळते. आवक पाहू शकता. तर पिंक तैवान पेरूसाठी साधारणतः 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये आपल्याला 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता.